नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमी. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या 13व्या स्मृतिदिनानिमित्त श्री हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज इंदुरीकर यांचं कीर्तन आयोजित केले होते. सौ शोभाताई राजे भोसले, संचालिका, गंगापूर सहकारी साखर कारखाना, श्री सुभाष दादासाहेब राजे भोसले, तालुका प्रमुख शेतकरी सेना शिवसेना आणि देवयानीताई डोणगावकर, जिल्हा मध्यवर्ती जिल्हा परिषद अध्यक्षा कृष्णाभाऊ डोणगावकर, जिल्हा मध्यवर्ती संचालक आणि गंगापूर सहकारी साखर कारखाना चेअरमन उपस्थित होते. मोठ्या संख्येने पोलीस बांधव, शेतकरी वर्ग, वडीलधारी मंडळी, वारकरी संप्रदायात आणि युवा सहकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ही धर्माचं काम केलं. हा, कारण आता आपल्याला माणसं वाचवायचेच नाही, माणसं मरू द्या लई येत, हा धर्म वाचवायचा आहे. आणि ज्यांनी धर्म शब्दासाठी आयुष्य घातलं त्यांना स्वर्गीय श्री बाळासाहेब. आणि ह्या ज्या व्यक्ती होऊन गेल्या ना महाराज, आता आपल्याला त्यातलं ज्ञान नसल्यामुळे आपण त्याचं वेगळं बोलतो. ही माणसं देवाने धर्म टिकवण्यासाठी पाठवली, त्यांच्या आयुष्यात दुसरं काही ध्येय. माझा माणूस महाराज किती लोक झाले आणि किती माईकवर बोलणारे झाले, अँकर तर लागल तेवढे झाले, भाषण करणारे ट्रक नाहीत, पण ह्या विश्वात तडफदार भाषण फक्त बाळासाहेबांनी करावं. आता हे टीव्हीत काम करणारे बातम्या हे का रंगू रंगू सांगत, ते तीनदाच म्हणतात आत्ताची बातमी ताजी घडामोड, आता झालेल्या बातमीनुसार ब्रेकिंग आताच आली, आणि ती 31 वेळा दाखवली येळभरात आणि आताच आली. काय नाही, बिबट्याने कोंबडी हल्ला केला, मग तो बिबट्या कुठं लपला, तिथून बिबट्या निघणार, त्या बिबट्याच्या तोंडात बाण घुसणार, इथून आला. इथं असं होतं महाराज, सभा आहे असं म्हटलं तर बसायावरून भांडण होत होतं जागेचं. मला साहेबांचं भाषण ऐकायला जागा मिळाली पाहिजे म्हणून लोक भांडत होते, आणि जाणारी माणसं स्वयंस्फूर्तीनं जात होती.
हो, सांगायची गरज. दसरा आला, मेळावा झाला. मग खेड्यातला गरीबीत गरीब माणूस, 5-7 जण निष्ठावंत पोरं, डिझेल टाकायचं एक जण, गाडी द्यायचं एक जण, पण जायचेच. खरं आहे का खोटं आहे? आणि जाताना त्याच्या गालावर जो आनंद होता, पोटाला पोटभर त्या दिवशी जेवण नव्हतं, तो त्याला दुःख नव्हतं. भाषण ऐकलं का त्याचं रक्त सळसळत होतं, त्या रक्तावर तो घरी येतो. आणि त्याला तिथं काय जाऊन मिळायची ऊर्जा, आणि त्या भाषणातल्या ऊर्जेवर तो दुसऱ्या दसऱ्यापर्यंत टाईट राहतो. काय ऊर्जा! आता भाषणांमध्ये ऊर्जाच नाही. आता उलटा माणूस ऐकून बधीर होतो. ते टीव्हीला दोन माणसं असतात पाहतो, हे असं म्हणले, तुमचं काय म्हणणं आहे? हा बोलेपर्यंत तो असाच राहतो. इथं असं होतं महाराज. म्हणून साहेबांना शब्द साधा नाही लागला, हिंदू हृदय सम्राट लागला.
उत्तमाची.
पहिल्या खोलीत काय ठेवायचं ऐका. 25% लोक मोबाईल वापरून 2 महिन्यात येडे होणार आहेत. अख्ख्या गल्लीत hello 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 hello. आणि आंघोळ झाली का तो माणूस देवळात नाही जाऊन द्यायचा, खोलीत घालायचा आणि त्याला एक आनंदाचं इंजेक्शन द्यायचं, कारण लोकांना आनंदच राहिला नाही, फार दरिद्री लोक झाले. मग त्याला इंजेक्शन मारलं का म्हाताऱ्याला, मग तो दिवसभर. आणि म्हातारी टोचून आणली का, आणि दोघांचा पावर कमी झाला का, ही दुसरी खोली. आणि तिसऱ्या खोलीत काय करायचं, कार्टून ठेवायचं, कार्टून. आणि त्या कार्टून मध्ये माणूस घालायचा आतमध्ये आणि नुसतं हसून बाहेर आणायचं, चला घरी. हसतच नाही. खरं आहे का खोटं? तुम्ही आज हसलेत, लबाड बोलून नाही हसत. काही माणसं जी मोठ्यानं हसतात ती सज्जन असतात, जी गालात हसतात ती भामटी असतात. अरे हस ना, काय मुळ्याचा कोण दोख होतो क्षणभंगुर नाही नाही. खरं का खोटं का? ए डोंगर नाही, डोंगर नाही राहणार 2 वर्ष. कवाय उठा, खट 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 खुट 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 खुट.
खर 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 धाड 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 लगेच तो खेकडा येणार. आमुष्य नाही, पौर्णिमा कवाय उठा. एक बांधाच्या त्या बाजूने वाथरून बसलो, त्याला माहित नव्हतं इकडे मशीन आहे. खट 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 ते जाग्यावर मेलो, त्याला वाटलं कवाय जा डोंगराला कवाय जा, खट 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 खट. बरं ते मशीन इतकं भारी काढत आहे, खर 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 डोंगर राहणार नाही. खरं आहे का खोटं आहे बोला? जमीन नाही, डोंगर, छोकरी तर कधीच नाही, तो विषय सोडून द्या. नोकरी नाही, नोकरी करून करणार काय? काय करणार? घातलेले जर मिळतीच नाही. 20 लाख भरून नोकरी लागली, 9,000 पेन्शन मिळाली, संपला विषय. 10 वर्ष लासूर स्टेशनला तुम्ही कुणी कुणाही या, वैजापूरवरून या, मधून या, इकून या, काही ठिकाणी लोक घाबरत होते. हाडेस पिंपळगावच्या पुलाच्या अलीकडे निघाल्यावर काही ठिकाणी लोक लघवीला गाड्या उभी करीत नव्हती. खरं आहे का खोटं बोला? बाजारातली माणसं लवकर घरी येत होती अंधाराच्या आत. आता लासूरला तुम्ही कुठूनही या शिलेगाव पट्ट्यात 3 किलोमीटर मध्ये 3 पंप, 6 धाबे, 9 बार आणि 113 टपऱ्या आहेत. मी थांबून राहतो, मोजून या. तळागाळातला माणूस छातीला दणका देऊन जय महाराष्ट्र म्हणतो. फार तळागाळातला, त्याच्या आर्थिक बाजू असो अथवा नसो, असं टाकून राहा. आणि त्या काळात महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस साहेबांच्या काळात हेच म्हणायचा, भीती.
Suryavarta news, Prakash Satpute, Chhatrapati Sambhajinagar.